आणि बघा झाडाची सकाळी सकाळी पपया तोडलाय आणि आता मस्त सकाळी सकाळी पपया खाणार आहे. पपयाचं झाड दाखव रे. इतका गोड आहे ना हा.
काय म्हणतात तुला?
मावशी स्वयंपाक करते, मावशीला दाखव.
नवरी
नवरी बाई.
ही आमची येड.
जेवण नाही करायचं काका?
मग हे चांगलं कर.
मग हा चला लवकर मग. हे बघा आतमध्ये सगळ्यांचे जेवण चालू आहे सकाळी सकाळी. मग भाजी कशी झाली मावशीने बनवलेली? गणेश भाऊ एक नंबर. मावशी कधीच्या चपात्याच लाटू राहिल्यात. <laughs> आणि हे आता आमच्या आलेत काका, या. आणि आमची माझी पण अशी तयारी झाली. आता आम्ही जरा बाहेर फिरायला चाललोय मस्त सकाळी सकाळी डोंगराची हवा खाऊन येतो. तर चला तुम्ही मस्त मी व्लॉग बनवते, नक्की शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला विसरू नका. शेत आहे बघा हे, इकडं माझ्या आजीचं शेत आहे. हा, हे आमचं मेहगाव आहे, मेहगाव. ऊन ऊन इतकं ऊन आहे की मी खूप ऊन आहे आणि उन्हामुळं बोलता येत नाहीये बरोबर. तुम्ही बघा माझ्या तोंडावर किती ऊन पडलंय. दिसते का मी? आणि आमचे हे पुढं बघा कसं कुत्रा आमची वाट बघतंय का काय, कसं थांबलंय.
काढा. डायरेक्ट चला म्हणा. उद्या बरं बरं का उभं गाणी येतात ना, राईट लेफ्ट ये मार. पेट्रोल आहे का त्याच्यात?
टाक पुढं गेल्यावर.
कुठून घ्यायचंय? त्यावरून तुम्ही पुढे जावा.
त्यांच्या पुढं चला. आम्ही तर आता आलोय ऊसाचा रस प्यायला गणेशरावला घेऊन. माकड पा कसं बसलंय आमच्या घरावर, ते तिकडं बदाम खातय एक दिसलं का? तो कसं कुद्या मारते. मारा मारा याला, मारा याला, मारा मारा. आ तेव्हा तिकडं बी बदाम कसं खातय ते.
पत्राची वाट लावली.
है ना, यायनच पत्राची वाट लावली हराम यायनं. लय हाणाव यायला धरून. व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय.